नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दीड कोटींचा गुटखा जप्त, स्थानिक गुन्हे शाखेचे राजू सुर्वे यांच्या पथकाची मोठी कामगिरी. इगतपुरी पोलीस ठाणे हद्दीत समृद्धी महामार्गावरील टोल नाक्याच्या जवळ असलेल्या पुलाखाली गुटखा वाहतूक करीत असलेला ट्रक ताब्यात घेण्यात आलाय. या मालवाहू ट्रकमध्ये गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशाने मुंबईकडे जाणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली होती. बातमीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने संबंधित वाहनावर छापा टाकून ट्रक क्रमांक आर जे अकरा जे सी शून्य शून्य एक्क्याण्णव ताब्यात घेतलाय. ट्रकची झडती घेतली असता महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित गुटखा, सुगंधित तंबाखू, पान मसाला, टाटा ट्रक आणि मोबाईल असा एकूण एक कोटी त्रेपन्न लाख चोपन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आल्याने सदर ट्रक जप्त करण्यात आलाय. ट्रक चालक अरमान शहराब खान, वय वर्ष वीस, राहणार नुहू, हरियाणा या आरोपी विरुद्ध इगतपुरी पोलीस ठाणे येथे भारतीय न्याय संहितेच्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास पोलिसांकडून सुरू असून हा गुटखा कुठून घेतला व कोणाला वितरित करण्यात येणार होता याविषयीचा तपास सुरू आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.